फक्त 1 लाख रुपयावरती मी लोन सुद्धा करून देईन. 3,90,000 रुपये स्विफ्ट डिझेल मध्ये आपल्याकडे अवेलेबल आहे.
सिंगल ओनर मध्ये आणि 800 सीसी मध्ये, ती पण सिंगल ओनर, एक हाती वापरलेली गाडी आहे. चांगला असा बूट स्पेस मित्रांनो पाहिजे असेल ना तर
आणि देणार आहे तुमच्या बजेटमध्ये फक्त 1,60,000 रुपये.
1,75,000 मित्रांनो, क्वाड्राजेट इंजिन मध्ये.
टोयोटाच्या गाड्या आहेत, रिलायबिलिटी आहे, मजबूती आहे, कमी किमतीमध्ये एकदम ऑफरमध्ये आपण हा स्टॉक आणलेला आहे.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, स्वस्त गाड्यांचा शोध घेत मी आज आलेलो आहे चिखली पिंपरी चिंचवड येथे आणि इथल्या नामांकित कार डीलरशिप वरती आलेलो आहे मित्रांनो, जिचं नाव आहे Krushna Motors. 30 ते 35 गाड्या स्टॉकमध्ये उपलब्ध झालेल्या आहेत. एकदम बजेट प्राइस मध्ये तुम्हाला सर्व काही गाड्या मिळणार आहेत आणि जोडी जोडीने गाड्या सर घेऊन आलेले आहेत. 3 स्विफ्ट आहेत, 2 सँट्रो आहेत, 2 इटिओस आहेत. असे मित्रांनो एकदम बेस्ट किमतीमध्ये सर देणार आहेत. तर आजची व्हिडिओ मित्रांनो शेवटपर्यंत बघत राहा. तर मंडळी, आता माझ्यासोबत आहेत तुमचे आवडते लाडके प्रदीप सर. सर कसे आहात?
एकदम मजेत सर, तुम्ही कसे आहात?
एकदम मस्त सर.
सर, दिवाळीनंतरचा हा आपला पहिलाच व्हिडिओ आहे आणि एकदम जबरदस्त असा आपण स्टॉक आणलेला आहे. तुमच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण भरपूर गाड्या दिलेल्या आहेत आणि अपेक्षा या व्हिडिओमधून सुद्धा खूप साऱ्या गाड्या आपण देऊ आणि कमीत कमी किमतीमध्ये एकदम चांगल्या कंडिशनमध्ये आपण गाड्या या आणलेल्या आहेत. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि एक चांगली गाडी घेऊन जा.
सर एकदा ऍड्रेस आणि कॉन्टॅक्ट डिटेल जरा आपल्या व्ह्युअर्सला.
आपल्या शोरूमचं लोकेशन आहे Krushna Motors, Akurdi Chikhli road, बाजूलाच HP petrol pump आहे, त्यामुळे आपलं शोरूमचं लोकेशन लवकर तुम्हाला सापडून जाईल. मित्रांनो, स्क्रीनवर जो नंबर दिलेला आहे त्यावर व्हॉट्सअपला मेसेज करा, तुम्हाला सर्व गाड्यांची माहिती आणि आपल्या ऑफिसचं ॲड्रेस आणि लोकेशन मिळून जाईल.
नक्कीच. तर मित्रांनो, जेवढे काही कॉन्टॅक्ट डिटेल्स आहेत तुमच्या स्क्रीनवरती आहेत, त्याचबरोबर तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण मिळून जाईल, तर ती पण एकदा चेकआउट करायला विसरू नका. आजच्या स्टॉकमधली सर्वात पहिली एकदम बजेट गाडी सर घेऊन आलेली आहेत. पाहू शकता टाटाची नॅनो आलेली आहे, चमचमाती ब्लू कलरमध्ये गाडी असणार आहे. काय दिलं सर?
फक्त 1 लाख रुपयांना तुम्हाला यावेळेला मी टाटा नॅनो देणार आहे. 2014ची ट्विस्ट मॉडेल आहे. या गाडीला पॉवर स्टेअरिंग आहे, चारी टायर नवीन आहेत, एकदम छान कंडिशनमध्ये गाडी आहे मित्रांनो. पेट्रोलमध्ये गाडी सेकंड ओनर जरी असली तरी फक्त 30,000 किलोमीटर चाललेली आहे. काही तुम्हाला गाडी घेऊन काम नाही. फक्त 1 लाख रुपयांना ज्यांचं कोणाचं बजेट कमी आहे आणि पॉवर स्टेअरिंगवाली नॅनो पाहिजे असेल ताबडतोब या आणि घेऊन जा. आणि ह्या गाडीवरती मी लोन सुद्धा करून देईन.
पॉवर स्टेअरिंगवाली टाटा नॅनो फक्त आणि फक्त 1 लाखात तुम्हाला मिळणार आणि कमी चाललेली आहे, 30,000 फक्त किलोमीटर चाललेली आहे. आणि गाडीला ऑल व्हील्स वगैरे पण मित्रांनो तुम्हाला मिळणार आहेत. म्हणजे घ्यायची आणि चालवायची अशा प्रकारची टकाटक कंडिशनमध्ये आणि लोन फॅसिलिटी पण सरांनी उपलब्ध केली आहे. लवकरात लवकर या मित्रांनो, सिंगल गाडी स्टॉकमध्ये उपलब्ध आहे. फॅमिली कार वॅगनार आणि MH 12 मध्ये सरांनी उपलब्ध केलेली आहे, एकदम बेस्ट किमतीत व्हाईट कलरमध्ये. काय दिलं सर?
वॅगनार मोस्ट डिमांडिंग गाडी आहे ही, कंपनी फिटेड CNG आहे, white colour, Pune number, first owner, एकदम छान कंडिशनमध्ये गाडी आहे. गाडी चाललेली आहे फक्त 85,000 किलोमीटर. ही गाडी एकदम ऑफरमध्ये आपण देणार आहोत फक्त 2,50,000 रुपयांना.
2.5 लाखात सरांनी ही गाडी मित्रांनो उपलब्ध केलेली आहे वॅगनार. व्हिडिओच्या मार्फत चेक करा आणि कंपनी फिटेड CNG सोबत मित्रांनो तुम्हाला ही गाडी मिळणार आहे. तर मायलेजचं काही टेन्शन नाही, घ्यायची आणि चालवायची अशा प्रकारची मित्रांनो ही गाडी असणार आहे. सर, आल्यानंतर मान सन्मान याच्यामध्ये?
थोडाफार मान सन्मान सर करून देऊ. आणि मुळात आपण व्हिडिओतल्या किमती एकदम ऑफरमध्येच दिलेल्या आहेत. काउंटर रेट हा वेगळा आहे आणि व्हिडिओतल्या किमती वेगळ्या आहेत. मित्रांनो, ऑफिसला आल्यानंतर सांगा आम्ही व्हिडिओ बघून आलेलो आहोत आणि एक चांगला डिस्काउंट घेऊन जा.
टाटाची अजून एक दमदार गाडी आलेली आहे, पाहू शकता. 4 star 5 star safety rating तुम्हाला गाडीत मिळणार आहे. टाटाची टिगॉर आली.
2017ची टाटा टिगोर ब्राऊन कलरमध्ये आपल्याकडे अवेलेबल आहे. गाडी फर्स्ट ओनर आहे आणि टॉप मॉडेल आहे आणि गाडीला ABS, airbag, alloy wheel, सर्व टायर्स नवीन आहेत. एकदम छान कंडिशनमध्ये गाडी आहे आणि ही गाडी आपण देणार आहोत फक्त मित्रांनो 4,20,000 रुपयांना. मार्केटमध्ये या किमतीत तुम्हाला कुठेही मिळणार नाही.
सिंगल ओनर गाडी.
Single owner.
तर पाहू शकता मित्रांनो, एक हाती वापरलेली टॉप एंड व्हेरियंट टाटा टिगॉर उपलब्ध झाले. मित्रांनो, तुमच्यासाठी जर टाटाची दमदार अशी ही सिडान कार घेऊन आलेली आहे. चांगला असा बूट स्पेस मित्रांनो पाहिजे असेल ना, तर डेफिनेटली या गाडीला एकदा कन्सिडर करा.
2013ची टाटा मांझा सेकंड ओनर आहे. गाडी एकदम छान कंडिशनमध्ये आहे. ही गाडी आपण देणार आहोत फक्त 2,25,000 रुपयांना. डिझेल क्वाड्राजेट इंजिन. मित्रांनो, या गाडीला 90 हॉर्स पॉवरचं इंजिन येतं आणि बूट स्पेस खूप मोठा आहे आणि गाडी पण एकदम चांगल्या कंडिशनमध्ये आहे. एवढ्या कमी किमतीमध्ये तुम्हाला डिझेल गाडी मी देत आहे, ती तुम्हाला चांगली रनिंगला परवडेल सुद्धा आणि स्पेस पण खूप आहे. त्यामुळे ज्यांना कोणाला मोठे बूट स्पेसची गाडी पाहिजे असेल तर ही डील सोडू नका.
नक्कीच. आणि पाहू शकता मित्रांनो, क्वार्टर इंजिन आहे, तर मायलेजचं काय अजिबात टेन्शन नाही. 20+ आरामात मायलेज मिळणार आहे. ही जी गाडी आहे ना, मार्केटमध्ये सध्या पाहायला मिळत नाही, कारण डिझेलमध्ये सरांनी शोधून स्विफ्ट आणली आहे.
मारुती सुझुकी स्विफ्ट डिझेलमध्ये आपल्याकडे अवेलेबल आहे. Pune number, white colour, first owner, choice number, एकदम छान कंडिशनमध्ये गाडी आणि चाललेली आहे फक्त 67,000 किलोमीटर. एकदम छान कंडिशनमध्ये मित्रांनो ही गाडी आपल्याकडे अवेलेबल आहे आणि देणार आहे फक्त तुम्हाला फक्त 2,50,000 रुपयांना. गाडी आहे 2011ची, फर्स्ट ओनर. मित्रांनो, ताबडतोब या आणि घेऊन जा.
2.5 लाखात मित्रांनो स्विफ्ट डिझेलमध्ये उपलब्ध झालेली आहे आणि आवडत्या व्हाईट कलरमध्ये आहे. हिला पण मायलेजचं काही मित्रांनो टेन्शन नाही आणि लो बजेटमध्ये सरांनी स्विफ्ट उपलब्ध केलेली आहे. ही पण MH 12 मध्ये आहे आणि पेट्रोलमध्ये गाडी असणार आहे. काय दिलं सर?
तर फर्स्ट ओनरमध्ये सुद्धा ही गाडी आहे. तर मित्रांनो, ही गाडी आहे 2008ची स्विफ्ट, 28 पर्यंत रिपासिंग आहे, फर्स्ट ओनर आहे, पुणे नंबर आहे, एकदम छान कंडिशनमध्ये गाडी आहे आणि देणार आहे तुमच्या बजेटमध्ये फक्त 1,60,000 रुपयांना.
1,60,000त एक हाती वापरलेली मित्रांनो स्विफ्ट आलेली आहे. पेट्रोलमध्ये तुम्हाला मिळते एकदम बजेट प्राइस. मित्रांनो, स्विफ्टमध्ये तिसरं ऑप्शन सर घेऊन आलेले आहे. तुम्हाला थोडं वरचं मॉडेल पाहिजे असेल तर सरांकडे ते पण अवेलेबल आहे आणि व्हाईट कलरमध्ये सरांनी शोधून गाडी आणलेली आहे. काय दिलं सर?
2011ची पेट्रोल स्विफ्ट आपल्याकडे अवेलेबल आहे. गाडी सेकंड ओनर आहे आणि एकदम छान कंडिशनमध्ये आहे. गाडीला काही काम नाही, टायर पण एकदम खटाखट आहेत. मित्रांनो, ही गाडी खास तुम्हाला ऑफरमध्ये देणार आहे 2 लाख रुपयांना.
पाहू शकता, 2 लाखात तुम्हाला सरांनी उपलब्ध केलेली आहे. पेट्रोलमध्येच मित्रांनो गाडी असणार आहे. तर तीन स्विफ्ट उपलब्ध झालेले आहेत, एक डिझेलमध्ये, दोन पेट्रोलमध्ये. तर जी कुठली आवडते मित्रांनो, बजेटमध्ये बसते, इथून घेऊ शकता. इंडिका विस्टा स्टॉकमध्ये उपलब्ध झालेली आहे. काय डील असणार सर हिची?
2012ची नोव्हेंबर महिन्यातली विस्टा क्वाड्राजेट डिझेल आपल्याकडे अवेलेबल आहे. गाडी एकदम छान कंडिशनमध्ये, सेकंड ओनर आहे आणि ही गाडी एकदम ऑफरमध्ये आपण देणार आहोत फक्त 1,75,000 रुपयांना.
1,75,000. मित्रांनो, क्वाड्राजेट इंजिनमध्ये आजच्या स्टॉकमधली ही दुसरी गाडी आहे. टाटाची गाडी सरांनी उपलब्ध केलेली आहे. हिला पण भन्नाट असं मायलेज मित्रांनो मिळणार आहे. तर हॅचबॅकमध्ये डिझेलमध्ये पाहिजे असेल हिच्याकडे जाऊ शकता आणि सिडानमध्ये पाहिजे असेल तर मित्रांनो तुम्ही मागाशी मांजा पण पाहिली, ती पण तुम्हाला क्वाड्राजेट इंजिनमध्ये मिळते. टोयोटा ब्रँड आहे ना रिलायबिलिटीसाठी ओळखला जातो आणि त्याच ब्रँडच्या दोन गाड्या मित्रांनो स्टॉकमध्ये आलेल्या आहेत. ब्लॅक आणि व्हाईट कलरमध्ये तुम्हाला मित्रांनो या दोन गाड्या मिळणार आहेत. तर पाहू शकता जबरदस्त अशी प्रीमियम टॉप मॉडेलच्या गाड्या आलेल्या आहेत. इटिओस स्टॉकमध्ये सरांनी उपलब्ध केलेली आहेत.
ब्लॅक ब्युटी टोयोटा इटिओस गाडी 2012ची आहे, सेकंड ओनर आहे आणि एकदम छान कंडिशनमध्ये गाडी आहे. ही टॉप मॉडेल गाडी आहे. ABS, airbag, alloy wheel सर्व फीचर्स आहे, टचस्क्रीन म्युझिक सिस्टीम आहे, रिमोट सेंट्रल लॉकिंग आहे आणि एकदम ऑफरमध्ये तरी आपण यावेळेला गाडी देणार आहोत फक्त 2 लाख रुपयांना देणार आहोत टोयोटा इटिओस 2012ची पेट्रोलमध्ये.
सर, व्हाईटवालीची काय डील असणार आहे?
2011ची petrol Toyota Etios white colour आहे गाडी, फर्स्ट ओनर आहे, एकदम छान कंडिशनमध्ये आहे. ही पण गाडी टॉप मॉडेल आहे, ABS, airbag, alloy wheel सर्व फीचर्स आहेत, रिमोट सेंट्रल लॉकिंग आहे आणि ही गाडी आपण देणार आहोत फक्त 1,90,000 रुपयांना. मित्रांनो, टोयोटाच्या गाड्या आहेत, रिलायबिलिटी आहे, मजबूती आहे आणि भरवसा आहे. तर या गाड्या तुम्ही आहे अशा पेट्रोलवर सुद्धा वापरू शकता आणि जरी तुम्हाला CNG करायचं असेल तर याचा बूट स्पेस खूप मोठा असतो. तुमचे CNG tank बसल्यानंतर सुद्धा खूप मोठी जागा राहते आणि एकदम छान कंडिशनमध्ये अशा ह्या गाड्या आहेत. गाडी चालवून तुम्ही थकाल पण गाडीला काही होणार नाही आणि एकदम बजेटमध्ये या गाड्या आहेत.
येस,
लवकरात लवकर येऊन घेऊन जा.
नक्कीच. तर मित्रांनो पाहू शकता दोन गाड्या स्टॉकमध्ये उपलब्ध झाल्यात. व्हाईट कलरमध्ये पाहिजे असेल तेही घेऊ शकता, ब्लॅक कलरमध्ये पण अवेलेबल आहेत आणि दोन्ही पण गाड्या मित्रांनो टॉप एंड व्हेरियंट, सर्व काही फुल्ली लोडेड फीचर्स सोबत तुम्हाला गाड्या एकदम बेस्ट किमतीमध्ये सरांनी उपलब्ध केलेल्या आहेत. पाहू शकता 1,90,000 आणि तुम्हाला मिळणार आहे 2 लाखात. सिंगल ओनरमध्ये आणि 800 CC मध्ये सरांनी गाड्या आणलेल्या आहेत आणि मायलेज तर त्यांना भन्नाट असं मित्रांनो मिळणार आहे. पाहू शकता पहिली ऑल्टो 800 आणि तिकडे इऑन आलेली आहे. तर सर्वात पहिली आपण ही गाडी पाहूया. काय डील आहे सर हिची?
2013ची फर्स्ट ओनर गाडी आहे, अल्टो 800 सिल्वर कलरमध्ये. मित्रांनो, ही गाडी एकदम स्पेसियस असते आणि ही गाडी बाहेर चाललेली आहे आणि गाडी प्रॉपर मेंटेन आहे. ही गाडी तुम्हाला देणार आहे फक्त 1,90,000 अल्टो 800 फर्स्ट ओनर. 1,60,000 रुपयांपर्यंत या गाडीला लोन करून देऊ.
अजून एक सिंगल ओनरमध्ये 2013ची सर गाडी घेऊन आलेली आहेत. पाहू शकता इऑन स्टॉकमध्ये उपलब्ध झालेली आहे. ही पण 800 CC मध्ये गाडी असणार. काय डील आहे सर?
2013ची नोव्हेंबर महिन्यातली ह्युंडाई इऑन गाडी आहे, एकदम छान कंडिशनमध्ये आहे, पेट्रोलमध्ये आहे. ही गाडी आपण देणार आहोत फक्त 1,70,000 रुपयांना. मित्रांनो, या गाडीवरती 1,40,000पर्यंत आपण लोन करून देऊ.
तर लोन फॅसिलिटी पण मित्रांनो मिळणार आहे. मायलेज पण चांगलं असं मित्रांनो मिळते. 800 CC मध्ये गाड्या बघत असेल तर या दोन गाड्या मित्रांनो स्टॉकमध्ये उपलब्ध आहेत. एकदम बेस्ट टू बेस्ट किमतीमध्ये मिळत आहेत. दोन सँट्रो गाड्या स्टॉकमध्ये उपलब्ध झालेल्या आहेत. ग्रे कलरमध्ये आहे, तिकडे व्हाईट कलरमध्ये पण आहेत आणि एकदम बजेट प्राईसमध्ये सर तुम्हाला या गाड्या देणार आहेत. तर सर्वात पहिले आपण ही पाहूया.
ह्युंडाई सँट्रो ग्रे कलरमध्ये आपल्याकडे अवेलेबल आहे. गाडी 2011ची पेट्रोल सेकंड ओनर आहे, सर्व टायर्स नवीन आहेत, एकदम छान कंडिशनमध्ये गाडी आहे. गाडीला फ्रंट टू पॉवर विंडो आहेत आणि ही गाडी आपण देणार आहोत फक्त 1,50,000 रुपयांना एकदम ऑफरमध्ये.
आणि तसंच मित्रांनो, व्हाईट कलरमध्ये पण गाडी उपलब्ध आहे. हिची काय डील आहे?
ही पण गाडी सर 2011ची, सेकंड ओनर, पुणे नंबर, एकदम छान कंडिशनमध्ये गाडी आहे. ही पण GLS model, front two power window आहेत, प्रॉपर मेंटेन आहे आणि ही पण गाडी आपण देऊन टाकू फक्त 1,50,000 रुपयांना. मित्रांनो, या दोन्ही गाड्या एकसारख्याच आहेत, जी पाहिजे ती घेऊन जा. एकदम छान कंडिशनमध्ये गाड्या आहेत, गाड्यांना घेऊन कुठलंही काम नाही आहे. ताबडतोब या आणि जी पाहिजे ती गाडी यातली चॉईस करा.
स्टॉकमध्ये उपलब्ध झालेली आहे i10 आणि ही पण कमी चाललेली गाडी सरांनी उपलब्ध केलेली आहे एकदम बेस्ट किमतीमध्ये.
फक्त 35,000 किलोमीटर चाललेली ह्युंडाई i10 2011ची गाडी आहे. गाडी सेकंड ओनर आहे, सेकंड ओनर अहमदनगरचा होता, तिकडेच चाललेली आहे गाडी. एकदम छान कंडिशनमध्ये गाडी आहे मित्रांनो. टायर कंडिशन एकदम चांगले, नवीन टायर्स आहेत आणि ही गाडी तुम्हाला एकदम ऑफरमध्ये देणार आहे फक्त 1,60,000 रुपयांना.
1,60,000 मित्रांनो तुम्हाला ही गाडी मिळते. व्हिडिओच्या मार्फत गाडी एकदा पाहून घ्या. सर, मारुती सुझुकीची एकदम दमदार गाडी घेऊन आलेत, पण ऑफर पण आम्हाला एकदम कडक पाहिजे की लोक धावत पळत आली पाहिजे इथं.
फक्त 1,60,000 रुपयांना ही रिट्स देणार. एकदम छान कंडिशनमध्ये गाडी 2011ची आहे आणि पुण्यातच चाललेली आहे गाडी. ही सेकंड ओनर आहे, प्रॉपर मेंटेन आहे. गाडी घेऊन एक रुपयाचं काम नाही मित्रांनो. इंटेरियर पहा, सीट कव्हर, डॅशबोर्ड वगैरे सर्व काय आहे, एकदम छान कंडिशनमध्ये आहे. VXI model आहे. ही गाडी तुम्हाला एकदम ऑफरमध्ये देणार आहोत आपण 1,60,000 रुपयांना पेट्रोल रिट्स.
इनोवाच्या शोधात आहात तर पाहू शकता, 7 सीटर गाडी इनोवा एकदम बेस्ट किमतीमध्ये सरांनी उपलब्ध केलेली आहे स्टॉकमध्ये. काय दिलं सर?
2011ची, सेकंड ओनर, फक्त 1,50,000 किलोमीटर चाललेली ही इनोवा आहे. व्ही मॉडेल आहे, एकदम छान कंडिशनमध्ये गाडी आहे. गाडी घेऊन एक रुपयाचं काम नाही मित्रांनो. ही गाडी प्रॉपर मेंटेन आहे आणि ही 2011ची सेकंड ओनर गाडी आपण देणार आहोत फक्त 4 लाख रुपयांना.
फक्त आणि फक्त 4 लाखात मित्रांनो तुम्हाला ही कार मिळणार आहे इनोवा. आतमध्ये कॅप्टन सीट्स वगैरे बसवलेले आहेत आणि मोठ्या गाडीच्या शोधात आहात मित्रांनो आणि बजेट तुमचं आहे कमी, 5 लाखापर्यंत बजेट आहे, 4.5 लाखापर्यंत बजेट आहे, तर नक्की मित्रांनो या गाडीला एकदा कन्सिडर करा. बेस्ट किमतीमध्ये सर तुम्हाला ही प्रोव्हाइड करतो. महिंद्राचा मित्रांनो पांढरा घोडा आलेला आहे, पाहू शकता स्कॉर्पिओ स्टॉकमध्ये उपलब्ध झालेली आहे. काय दिलं सर?
महिंद्रा स्कॉर्पिओ व्हाईट कलरमध्ये आपल्याकडे गाडी अवेलेबल आहे. गाडी 2011ची, सेकंड ओनर आहे, एकदम छान कंडिशनमध्ये आहे, प्रॉपर मेंटेन आहे आणि ही गाडी आपण देणार आहोत फक्त 3,90,000 रुपयांना. एकदम छान कंडिशनमध्ये गाडी आहे मित्रांनो. MH 19 मध्ये. जे कोणी इंटरेस्टेड असेल, ज्यांना कमी बजेटमध्ये अशी मोठी गाडी पाहिजे असेल, ताबडतोब या आणि महिंद्राचा हा घोडा घेऊन जा.
नक्कीच मित्रांनो, 3,90,000 तुम्हाला ही जबरदस्त मित्रांनो स्कॉर्पिओ मिळणार आहे.
90,000.
बरेच जण मागच्या व्हिडिओमध्ये कमेंट करत होते स्कॉर्पिओ पाहिजे, स्कॉर्पिओ पाहिजे. चेक करा, सरांनी आणलेली आहे. मंडळी, बजेट आहे तुमचं 3 लाखापर्यंत आणि तुम्हाला पाहिजे अशी स्पेशियस मोठी गाडी, तर CRDE इंजिनमध्ये मित्रांनो जबरदस्त अशी ही झायलो न्यू लुकवाली सरांनी उपलब्ध केलेली आहे. काय दिलं सर?
सर, एकदम छान कंडिशनमध्ये ही गाडी आपल्याकडे अवेलेबल आहे. 2012ची, फर्स्ट ओनर, एकदम प्रॉपर मेंटेन आहे, कुठेही कलर गेलेला नाही, पूर्ण गाडी ओरिजिनल आहे. या गाडीला CRD engine आहे आणि याच इंजिनला खूप जास्त डिमांड असते आणि ही गाडी तुम्हाला मी देणार आहे फक्त 3 लाख रुपयांना.
फक्त आणि फक्त 3 लाखात मित्रांनो तुम्हाला ही झायलो मिळणार आहे. अजून काय पाहिजे मित्रांनो? ती पण सिंगल ओनर, एक हाती वापरलेली गाडी आहे. टायर कंडिशन एकदम टकाटका आहे, आतलं इंटिरियर टकाटक आहे, घ्यायची आणि चालवायची अशा प्रकारची मित्रांनो ही कार असणार आहे. व्हिडिओच्या मार्फत एकदा गाडी चेक करा आणि धावत पळत या कुठे यायचंय कृष्णा मोटर्समध्ये. तर मंडळी तुम्ही कृष्णा मोटर्सचा पूर्ण स्टॉक पाहिलात, एकदम बेस्ट किमतीमध्ये सर्व काही गाड्या सरांनी उपलब्ध केलेल्या आहेत, एकदम डिस्काउंट रेट मित्रांनो सरांनी दिलेला आहे. नक्की एकदा इथे व्हिजिट करायला विसरू नका. सर जाता दा दोन शब्द.
तर मित्रांनो, जबरदस्त असा आपण स्टॉक आणलेला आहे. ज्यांचं कोणाचं दिवाळीला गाडी घेण्याचं स्वप्न पूर्ण झालं नसेल, काळजी करू नका. दिवाळीनंतर अजूनही कमी किमतीमध्ये एकदम ऑफरमध्ये आपण हा स्टॉक आणलेला आहे. एकदम जबरदस्त गाड्या आहेत, प्राइस पण एकदम तुमच्या खिशाला परवडेल अशी आहे आणि क्वालिटी तर एक नंबर आहे. आणि ताबडतोब ऑफिसला या आणि एक चांगली तुम्हाला जी आवडेल ती गाडी घेऊन जा. 5-5, 10-10 हजाराच्या फरकाने आपल्याकडे अशा गाड्या आहेत. तुमच्या बजेटमध्ये जी असेल, तुम्हाला जी आवडेल ती गाडी घेऊन जा. मित्रांनो, आपल्या गाड्यांचे सर्व डॉक्युमेंट्स क्लिअर आहेत, गाड्या सर्व नॉन ॲक्सिडेंटल आहे. आपल्या शोरूमचं लोकेशन आहे पिंपरी चिंचवडला, Akurdi - Chikhali रोडला, बाजूला HP petrol pump आहे. स्क्रीनवर जो नंबर आहे त्याच्यावर व्हॉट्सअपला मेसेज करा, तुम्हाला आपल्या ऑफिसचं ॲड्रेस, लोकेशन सर्व काही दिलं जाईल. त्याचबरोबर तुम्हाला आमच्या सर्व अवेलेबल गाड्यांचा स्टॉकची लिंक दिली जाईल. ती लिंक ओपन करा, ओळीने गाड्या ओपन होतील. प्रत्येक गाडीवर डबल क्लिक करा, त्यामध्ये प्रत्येक गाडीचे 10 फोटो, डिस्क्रिप्शन सर्व काही समर्पक अशी माहिती दिलेली आहे, ती बघा. आणि जर काही त्याबद्दल काही शंका असेल तर आम्हाला कॉल करा, आम्ही सर्व काही तुम्हाला इन्फॉर्मेशन देऊ.
तर मंडळी नक्की एकदा ते व्हिजिट करायला विसरू नका आणि आल्यानंतर सरांना आपल्या चॅनलचा रेफरन्स द्यायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला ही डिस्काउंट प्राइस इथे मिळून जाईल. तर मित्रांनो मी आशा करतो तुम्हाला आजची व्हिडिओ आवडली असेल. व्हिडिओ जर आवडली असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. मी भेटतो तुम्हाला अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.